गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. काल व्हिडिओ वेगळा टाकला, तो परवा हे केला होता, परवा रात्री बनवला होता. काल स्पेशल व्हिडिओ बनवलाच नाही. सो आयुष्य हे एक सिरियल आहे आणि आपण एक प्रत्येकजण त्याच्यामध्ये रोल प्ले करत असतो. सिरीज आपली गॅप पडली काल, ते कंटिन्यू करूया. आज 13वा भाग असेल त्याचा. तर आज बहीण, ती मोठी असू शकते, छोटी असू शकते, बहीण, बहिणीबद्दल बोलू आपण. बहीण बहीण असते, जसं आई आई असते ना तसं. माझी सख्खी बहीण, मानलेली बहीण, रक्ताची बहीण, सावत्र बहीण, मावस बहीण असलं काही नसतं. एखाद्या बघून आपण ताई म्हणतो, बारकं बाजूला सारखा, मावशी म्हणतो बाजूला सारखा. बहीण हे एक सुंदर नातं आहे. ज्ञानोबा मुक्ताई ह्या नात्यातच देवाने दिलेले आपल्याला उत्तम आदर्श बहीण भाऊ म्हणता येईल आपल्याला, ज्ञानेश्वर आणि मुक्ताई. म्हणजे जेव्हा भावाला दुःख अनावर होतं तेव्हा त्याला प्रेमाने समजून सांगणारी मुक्ताईच कळते. कारण म्हणजे ताटी उघडा ज्ञानेश्वरा, म्हणजे ह्या जगासाठी जर तुम्ही जर असे करून घेतलं, हे जग असंच आहे, पण आपण हे आपल्याला ह्याच्यातून बाहेर पडायचं आहे ना. किती सुंदर सांगितलं होतं. म्हणजे बहीण कशी असते की भावाला भावनिक आधार. आणि खरं तर म्हणजे आमच्या बाबतीत असं होतं, कदाचित मग मी मोठी असल्यामुळं किंवा आमच्यात गॅप असल्यामुळं, पण माझ्या भावांचं मला असं वाटतं, त्यांना वाटतं का नाही मला माहीत नाही, पण <laughs> माझ्या भावांच्या मनातलं मला कळतं. I don't know का, म्हणजे न बोलताच त्यांच्या ह्याच्यातून असं मला वाटतं की नाही, ह्याला ह्याची गरज आहे, म्हणजे किंवा ह्याला ह्याची नीड आहे, की म्हणजे भावनेची. हा, त्यांना काय माझी गरज लागतच नाही. भावनिक आमची जी नीड आहे ना एकमेकांची, ती न बोलता कळते आम्हाला. म्हणजे हे होतं, म्हणजे प्रत्येक बहिणीचं असं होतच असणार. आता ऑप्शन असतील की ज्या बहिणी स्टेटसाठी भांडतात वगैरे, त्यांचं काय मला बोलायचं नाही, ते शेवट बोलू आपण. तर मोठी बहीण म्हटलं ना तर आईसारखीच म्हणतो ना आपण, मोठी बहीण, मोठी बहिणी आईसारखी. म्हणजे आता न्यूक्लिअर फॅमिली आहे, पण तेव्हा आधी कसं 4-5 भावंडं, मग जी मोठी असेल ताई, अक्का, कोण माई, कोण काय म्हणतं, दिदी कोण काय, तर ते आई नसली की आईसारखं आईची जागा चालवणं, आईची जागा चालवते, मग दादागिरी तिची असते किंवा फार ती समंजस असते, असे असतं. आणि दुसरी गोष्ट अशी की म्हणजे की बाबा अगदी एक आमच्या वर्गात तर होती आमची फ्रेंड, म्हणजे आता ती गावाकडची जे व्हिडिओ बघतील त्यांना माहिती आहे. आम्ही आमची भावंड शाळेत घेऊन जायचो. आमच्या घरी होती, म्हणजे मम्मी होती तशी, पण मग सगळ्या मैत्रिणी आणायच्या ना आपापले भावंड, मग मी पण कधीतरी घेऊन जायचे माझं भावंड असं की बाबा शाळेत. तेव्हा गावाकडे काही शाळेत चालायचं, झेडपीच्या शाळेमध्ये. म्हणजे की ती बहीण अशी असते की समजा आई म्हणजे आमच्या वर्गात त्यामुळे आमच्या त्यांच्या आई शेतात वगैरे गेली की मग त्या मुलांना भावंडांना सांभाळायला कोण नसायचं ना, मग ती रोज घेऊन यायची तिच्या बहिणीला किंवा भावाला. मग आम्ही सगळे मिळून त्याच्या बहिणी म्हणजे त्याचा सांभाळ करायचो. आणि ते बाळ आता त्या दिवशी बघितलं, त्या बाळाला बाळ होणार होतं, ती प्रेग्नंट होती, ती मुलगी फिरत होती, व्यायाम करत होती. म्हणजे मग मला तिचं लहानपण आठवलं, ती मला लहानपणाची आठवली. म्हणजे असं ही बहीण अशी असते की ते फार नातं वेगळं असतं. की सगळ्या बहिणींना मी एक आवर्जून सांगेन की जाऊ द्या हो, कसाही असू दे तो, आपण ॲटिट्यूडमध्ये नाही किंवा अहंकार पण नाही ठेवायचा. नाही ना आपला भाऊ विचारत आपल्याला, आपण म्हणतो आम्ही का फोन करू, त्याचा कधी फोन येत नाही, असाच करतो तो. तो नाही करत, तो लहानपणापासून असंच आहे ना. आधी ताई ताई म्हणायचा, आता अक्का अक्का म्हणायचा, आता त्याला आठवत पण येत नाही, आता ऐकवायचे झालेत. ठीक आहे ना, पण तू तीच आहेस ना, तू कर ना स्वतःहून फोन, त्याला नाही कळत, तू कर ना. तो विसरला ठीक आहे, तू नाही ना विसरली, कारण तू त्या घरातनं बाहेर आलीस ना, त्यामुळे तुला त्या घराच्या आठवणी मरेपर्यंत असतात, बरोबर ना. त्यामुळं तू आठवणीने त्याला फोन कर, आठवणीने विचारपूस कर. नाही विचारणार तो, नाही बोलणार तो तुझ्याशी, पण तुझ्या समाधानासाठी तू त्याला फोन कर, करशील ना. आणि तू फोन कर. काय आहे आयुष्य, समजा आता समजा उदाहरण माझं सारखं, तर मी माझा व्हिडिओ बनवते म्हटलं, मी माझं उदाहरण देणार की नाही शक्य होत ना, एखादा मेसेज तरी टाक, एखादा फोन तरी कर, काहीतरी पण चालू असतं. आता तर डोक्यात आयडिया लय वेळ मिळत नाही फोन बिन करायला. आणि मग काय केलंय, तुम्ही पण केलं असेल, सगळ्यांनीच केलं असेल, पण फक्त मी काय केले, माझी भावंड, माझी वहिन्या आणि माझे आईवडील एवढ्यांचा फक्त ग्रुप केलाय ते. आणि त्यांना ग्रुप करताना ते ग्रुपमध्ये पण थांबायला मागत नाहीत का, तर माझे खूप प्रमाणाबाहेर मेसेज असतात. सो मग त्यांना हे करतानाच म्हटलं की मी मेसेज नाही टाकणार, आवर्जून फोन करणं होत नाही. मग ठीक आहे, मग ते बोलणार, ते काही गप्पा मारायला त्यांना वेळ नसतो, कधी आमचे शेड्यूल्स बदलतात किंवा काय, किंवा माझं ऑफिसमुळं मला वेळ नसतो.
मग आम्ही ग्रुप केला आहे. मग माझा काय उद्योग चालला आहे एखादा किंवा काय, माझं मी आपलं टाकत असते. म्हणजे असं की टचमध्ये राहा. म्हणण्याचा उद्देश असा, भावनेनं राहा रे टचमध्ये आणि अपेक्षा काय ठेवू नका. तुमच्या आईवडिलांना त्यांनी सांभाळलं ना तर तीच अपेक्षा मोठी ठेवा की माझ्या आईवडिलांना नीट सांभाळ. तुमचा आईवडिलांसाठी जीव तुटतो की नाही? मग भावाला म्हणायचं यू, भावाला म्हणायचं की काही नको मला, मला फक्त माझ्या आईवडिलांना नीट सांभाळा, बाकी काय नका देऊ, एवढं म्हणा. त्यांच्या आशीर्वादाने भरपूर तुम्हाला इस्टेट येईल. आता इस्टेटीचं बोलूया. इस्टेट, ए माझ्या भावांनो, मी तर सगळी इस्टेट घेणार आहे अर्धी. <laughs> अरे ते माझी रील खूप छान गेली, छान रील का शॉर्ट होतं ते, की निर्जीव वस्तूसाठी आपण रक्ताचे नाते तोडतो. निर्जीव वस्तूसाठी, निर्जीव इस्टेटच आहे ना ती, निर्जीवच आहे ना, तिच्यासाठी आपण भावांशी भांडतो, उभा धावा बोलतो आणि सजीव नाते विसरतो. बरं, ज्याच्यासाठी भांडण आहे ना की तो नवरा असेल, मुलगा असेल, मेल्यावर त्याची करोडो असले तरी भावाची साडी लागते, बरोबर ना? त्यामुळं त्या साडीसाठी ना, माहेरची साडी घेऊन भाऊ येईल त्यासाठी तरी इस्टेट घेऊ नका. हिस्सा सरकारनं का केलं ते, त्याच्या मागची मानसिकता काय? स्त्री भ्रूण हत्या रोखण्यासाठी केलं, बरोबर आहे ना? की मुलगी होणार आहे का चेक करायचे, ॲबॉर्ट करायचे, म्हणजे त्यामुळं मग ते प्रमाण समतोलपणा राहिला नाही आहे समाजामध्ये वगैरे, असा सगळा प्रकार. म्हणून त्यांनी केलं की बाबा वारसदार म्हणून आपण ठेवतो ना वंशाचा दिवा, मग पण तिचं पण नाव टाकावं इस्टेटीमध्ये, म्हणून त्या सह्या, म्हणून ते सगळं. म्हणजे विश्वास एवढा नात्यामध्ये हवा ना. जा ना वर्षातून एकदा नरड्यावर बसा ना त्या भावाच्या जाऊन. उलट मी तर म्हणते त्या इस्टेटीपेक्षा तुम्हाला इस्टेट तुम्ही जरी नाव केली, बघा आता समजा माझ्या वडिलांकडे 100 एकर जमीन आहे, 50 एकर मी भांडून घेतली आणि 50 एकर म्हणजे उदाहरण देते, आणि 50 एकर त्यांना ठेवली माझ्या भावंडांना. बरं, ती 50 एकर इस्टेट असेल किंवा काय असेल तर ते स्वतः मला वापरायला मिळणार आहे, उपभोग कोण घेणार? बरोबर. घेतल्यानंतर नाती किती दाखवली तरी राहणार. दुसरी गोष्ट, आणि आपण नाही बोललो तरी आपल्या मनाला आपलं मन खात राहणार, म्हणजे आपण समाधान ते, म्हणजे तुम्ही इस्टेट घेऊन देत नाहीये, घेत नाहीये, तुम्ही तुमचं हक्काचं माहेर दुरावता. ती साडी माहेरची येणार की समाजाला दाखवायला येणार, पण त्यात जे लहानपणापासूनच जे प्रेम आहे ना ते नसणार.
सो ते लक्षात ठेवा. आणि म्हणजे बहीण भाऊ हे नातं कायमस्वरूपी राहण्यासाठी नका ती, म्हणजे माझं वैयक्तिक मत आहे. सगळे म्हणाला आमचं असं आहे तसं आहे. रेअरली अपवादात्मक केससाठी मी बोलत नाही आहे, मी जनरल बोलते की मला नाही पटत ते. रक्ताचे नाते असो कसली असो, पण भाऊ भाऊच असतो, आई बहीण बहीणच असते. आपण जाणाऱ्या एखाद्या लेडीजला ताई म्हणालो तरी किती रिस्पेक्ट ठेवतो, किंवा जो आपल्याला व्यक्ती ताई म्हणतो त्याच्याशी आपण किती चांगलं बोलतो. मग तुमच्या स्वतःच्या भावांशी तुम्हाला काय अडचण काय? फोन करत जा महिन्याला भावाला, बरं महिन्याला नाही आठवड्याला तरी करत जा, बरं फोन राहू दे मेसेज तरी करत जा, त्याला बरं वाटतं मला कोणीतरी विचारणार आहे असं असतं. मग त्याची बायको म्हणणार ना तुमची बहीण फोन तरी करते का, असं पण तिला म्हणता येणार नाही ना. <laughs> असली गंमत. आणि अजून काय, हो ती दिसते गोरेन बिरे त्याच्यावर ते टाकायचे, त्याचा शॉर्ट करेन मी. आता ही क्रीम आहे ना लॅक्मेची, हां काय नाव आहे हिचं, लॅक्मे CC cream आहे. तर मी आधी वेस्टीजचं करायचे, म्हणजे अजूनही आहे माझं वेस्टीजचे प्रोडक्ट्स करायचे मी, तो खरोखरचा माझा बिझनेस आहे. म्हणजे मला जर विकायचं असेल तर मी वेस्टीजचे व्हिडिओ माझे बघितलेले असतील बरेच जणांनी. पण आत्ता आम्ही वापरते कुठली, म्हणजे मला परवडत नाही. वेस्टीजचे प्रोडक्ट्स बेस्ट आहेत आणि महाग आहेत, पण मला आत्ता कुठले परवडते. आत्ता ही जी सगळ्यांना दिसते ना, गोरी दिसते, छान दिसते, समजा तुमच्या बायकांना ना 30+ हे लॅक्मेची CC cream आहे ना 100 रुपयात मिळते आणि 4 टोनमध्ये मिळते. तिथं या थापा तुमच्या बायकोच्या तोंडावर. आणि ताई लोक असं वाईट वाटून घेऊ नका. सकाळी मी लावते आंघोळ केल्यावर, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आंघोळ करताना तोंड धुतलं जातं. म्हणजे आत्ता मी अजून स्वतःला आरशात बघते नाही, व्हिडिओमध्येच बघते. व्हिडिओ बनवताना ते दिसतो ना आरसा, तोच माझ्यासाठी आरसा आहे. <laughs> की एवढे माझी अवस्था डेंजर आहे, म्हणजे वेळ नाही, बाकी काही नाही. ठीक आहे, चला आता ठेवते, बस चुकेल माझी, बाय.